सामाजिक कार्यकर्ते पोपटराव जेजुरकर यांच्या वतीनं नवरात्र उत्सवामध्ये कीर्तनाचे आयोजन. सातपूर परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि जायचा मारुती मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष पोपटराव जेजुरकर यांच्या वतीनं नवरात्र उत्सवानिमित्ताने कीर्तनाचे आयोजन करण्यात आले होते. खानदेश भागातील सुप्रसिद्ध कीर्तनकार खानदेश रत्न रविकिरण महाराज यांचे कीर्तन मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळेस कीर्तनातून महाराजांनी पोपटराव जेजुरकर यांच्या सामाजिक कार्याचा उलगडा केला. तर सर्वत्र नवरात्र आहे, दांडिया गरबाचं आयोजन होतं, मात्र पोपटराव जेजुरकरांसारखा धार्मिक माणसालाच कीर्तन आयोजित करण्याचं सुचू शकते, असेही रविकिरण महाराजांनी यावेळी सांगितले. या कीर्तनातून रविकिरण महाराजांनी धार्मिक क्षेत्र किती महत्त्वाचं आहे यावर कीर्तन केलं. टाळ मृदुंगाचा गजर, हरिनामाचा जयघोष अशा भक्तिमय वातावरणात पोपटराव जेजुरकर यांनी आयोजित केलेले कीर्तन सोहळा उत्साहात संपन्न झाला.
पूर्ण झाले, त्यानिमित्ताने आजचा कीर्तनाचा योग आहे. विठ्ठल. खर तर दुर्गा देवी बसवली, देवी बसवली म्हणजे काय? गरबा खेळणं, बरोबर आहे ना? तुमच्याकडे पण असतात का गरबा खेळतात का? बर, कीर्तनाच्या नंतर बघूयात. दुर्गा देवी बसवणं म्हणजे गरबा खेळणं, हा, नाहीतर दांडिया. पण मला आनंद वाटतोय, नाशिकमध्ये सहावी माळा आणि आजच्या दिवशी कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. पण कसं आहे ना, भगवंताशी नातं जोडणं, हो, मध्यस्थी कोणीतरी असल्याशिवाय नातं जुडत नाही. फॉर एक्झाम्पल, कृष्ण भगवंत रुक्मिणी आई साहेबांना भेटले पती म्हणून, पण मध्ये कोणीतरी असल्याशिवाय नाही. सुदेव नावाच्या ब्राह्मणानं रुक्मिणी आई साहेबांची चिठ्ठी कन्हैयापर्यंत पोहोचवली, तेव्हा कन्हैयानं रुक्मिणी आई साहेबांना पत्नी म्हणून, मतलब पती म्हणून कृष्ण भगवंत रुक्मिणी आई साहेबांना भेटले. बघितलं असेल, देवी 6 दिवसापासून हजेरी लावते. देवीने इथं हजेरी लावलेली, घटस्थापनेच्या दिवशी देवी विराजमान होते, पण तरी सुद्धा आलेल्या देवीचं स्वागत करणं आपलं काम आहे आणि अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात, मग चिंतनाकडे वळूयात. आराधीनबाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखी बसून घ्या. आराधीनबाई तुम्ही कुंकू घ्या, अरे सखेली बसून घ्या. आई खेळत आली, आई खेळत आली,
आई खेळत आली, आई खेळत आली.
आईला खुशाल खेळू द्या.
अर्जुन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरती घेऊया बसून घ्या. अर्जुन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरती घेऊया बसून घ्या. खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आणि देवीला खुशाल खेळू द्या.
आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आली आईला खुशाल खेळू द्या.
ही जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन. जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन. काय माझ्या
जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन.
जरीच्या टोपीला सोन्याचं लावती बटन. राधे तेरे चरणों की रजधूली जो मिल जाए, सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. राधे तकदीर बदल जाए, सच में तकदीर बदल जाए. हरी हरी विठ्ठल विठ्ठल. घटस्थापना जेजूरकर दादाश्रींनी हा दुसरा कार्यक्रम महिनाभरात माझा आहे बाबा, दुसऱ्यांदा येतोय मी इथं. आणि ते पण बोलण्यात असा गोडवाय महाराज. काही काही लोक पैसे असतात पण उग्र मिलही असते लोकांकडे. हा हा, बाकी ना बोलता उग्रा राहतच माणूस असा असावा, नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता.
मामा.
हो, 10 वेळेस फोन केले असतील पण एकदम पद्धतशीर. महाराज मग 5 ते 7 कीर्तन करायला चालेल का? हो ना मग हो साहेब चालेल ना. नाही तुम्ही येसान तर काय खाणार आहे? म्हणजे एवढं गोड बोलणं आहे महाराज माणसाचं. मी तर म्हणतो तुमच्या अंगी जर एवढी नम्रता असेल, भगवंताच्या व्यासपीठावर ना सांगतो, ही नम्रता जर कायम असेल तर तुम्हाला कसलीच कमी पडणार नाही. हा, कसलीच कमी पडणार नाही. कारण नम्रता जो धारण करतो का तो देवाला आवडतो. हा, नम्रता जो धारण करतो तो देवाला आवडतो, बाकी ना उग्रा राहतो. हो, मी नेहमी कीर्तनातून सांगतो आपला अनुभव आणि तुमले लवकर समजी बहीण म्हणून मला सांगेल.
गहू नम्र आहे गहू. सगळे शेतकरी लोक असतील, भले सिटी माही घ्या, पण घर दे वावरे होते ना थोडाफार. हा, गहू नम्र आहे. कसं? गहू जर कापणीवर आहे, गहू कापणीवर आहे, कोणीतरी जवळच्या नातेवाईकाकडे लग्न आहे, लग्न आहे म्हणून तुम्ही चालले गेले लग्नाला आणि 4-5 दिवस लेट झाले, गहू कापणीला 8 दिवस लेट झाले. गहू उंबी माही खाल पडस का? अजिबात नाही. उंबी सकट पडतो, बरोबर आहे ना? उंबी सकट गहू पडतो, म्हणजे तो सरा करान टाइमले उचलता येस, गव्हाचे नुकसान होत नाही. तो नम्र आहे म्हणून त्याचा फायदा, त्याचा बेनिफिट काय माहितीये का? गहूनी तुम्ही कुरडाई बनवतीस बहिणीस्व. कुरडाई बनवत असताना गव्हाला कमीत कमी 4 दिवस पाण्यामध्ये भिजू घालतात बाबा. किती दिवस पाण्यामध्ये? 4 दिवस. हा, तुमले वाटेन बा महाराज इथलं बारीक बारीक सांगा, महाराज का घर कुरडा बनाव गेलो दुकानला आहे म्हणजे बडं मटेरियल.
या कीर्तनात प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते प्रवीण नागरे, मच्छिंद्र माळी, प्रकाश महाजन, रवींद्र देवरे, सौ रोहिणी रवींद्र देवरे, सौ नीलिमा पोपटराव जेजूरकर, क्रांती पालवे इत्यादी उपस्थित होते. या कीर्तन सोहळ्यासाठी जायचा मी मारुती मित्र मंडळाचे श्री सुरेश बाबड, दिलीप नेमसे, ज्ञानेश्वर कच्छवे, सुरेश पाटील, संजय लोंढे, बन्सीलाल बाविस्कर, भगवान गरुड, जगन्नाथ भरीत, भागवतरामा देवरे, गोरख मंडळ, बापू सातळकर, गोकुळ कटारे, नाना आहिरे, नाना निकम, शिवनाथ साळवे, संजय माळी, संदीप भामरे, शशी मगर, समाधान भामरे, दिनेश चव्हाण, जगदीश पाटील, भूषण माळी, सामाजिक कार्यकर्त्या निलिमाताई जेजूरकर, भाबड मावशी, कविताताई मंडळ, जयश्री उदार, संगीता कटारे, कलावती साताळकर, मालती पाटील, छाया सार्वे, संगीता मोहन, संगीता जाधव, लोंढे मावशी, कर्वे मावशी, रेखा कच्छवे, प्रतिभा पाटील, रंजना गांडले, प्रमिला लोंढे यांनी कार्यक्रम आयोजन करण्यासाठी सहकार्य केले. तर या कीर्तन सोहळ्यास परिसरातील महिला बंधू भगिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. NCN न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, सातपूर.